संत तुकाराम महाराज अभंग. तुझ्या चरणी ठेविली काया. निरूपण मेघा देशमुख चव्हाण. संत तुकाराम महाराज हे संत परंपरेतील एक थोर संत, कवी आणि भक्त होते. त्यांचे अभंग त्यांच्या साध्या, सोप्या पण गहन आध्यात्मिक विचारांचे प्रतीक आहेत. त्यांनी भक्तिमार्गाच्या माध्यमातून सामान्य माणसाला परमेश्वराशी जोडण्याचा मार्ग दाखवला. हा अभंग त्यांच्या गहन भक्ती, आत्मनिवेदनाचा सुंदर नमुना आहे. इथे तुकाराम महाराजांनी परमेश्वराला संपूर्ण शरणागती, भक्ती, आत्मसमर्पणाचा भाव व्यक्त केला आहे. हा अभंग भक्तिमार्गातील परमोच्च आदर्श, दैनंदिन जीवनातील आध्यात्मिक साधनेचे महत्त्व अधोरेखित करतो. हा अभंग केवळ भक्तीचा संदेश देत नाही, तर जीवनातील प्रत्येक पैलूवर परमेश्वराशी एकरूप होण्याचा मार्ग दाखवतो. वणूप महिमा ऐसी नाही मज वाचा, न बोलवे साचा पार तुझा. ठाईंची हे काया ठेविली चरणी, आता ओवाळुनी काय सांडू. नाही भाव ऐसा करू तुझी सेवा, जीव वाहू देवा तोही तुझा. मज माझे काही न दिसे पाहता, जे तुझ अनंता समर्पावे. तुका म्हणे आता नाही मज थार, तुझे उपकार फेडावया. वणूप महिमा ऐसी नाही मज वाचा, न बोलवे साचा पार तुझा. इथे तुकाराम महाराज परमेश्वराच्या महिम्याचे वर्णन करण्यासाठी त्यांच्या वाणीची मर्यादा व्यक्त करतात. ते म्हणतात की परमेश्वराचा महिमा इतका अथांग आहे की तो शब्दात मांडणे त्यांच्या सामर्थ्याबाहेर आहे. परमेश्वराचे सत्य, साचा इतके विशाल आहे की ते कोणत्याही वाणीने पूर्णपणे व्यक्त होऊ शकत नाही. इथे भक्ती मार्गातील एक मूलभूत सत्य मांडलेले आहे.
परमेश्वर हा मानवी बुद्धी आणि भाषेच्या पलीकडचा आहे. भक्ती मार्गात परमेश्वराला पूर्णपणे जाणून घेण्यापेक्षा त्याच्याशी भावनिक आध्यात्मिक एकरूपता साधणे अधिक महत्त्वाचे आहे. तुकाराम महाराज इथे परमेश्वराच्या अनंततेचा, त्याच्या सामर्थ्याचा स्वीकार करतात. ही शरणागती भक्तिमार्गाचा पाया आहे, जिथे भक्त स्वतःच्या मर्यादांचा स्वीकार करतो, परमेश्वराच्या कृपेवर अवलंबून राहतो. परमेश्वर हा मानवी बुद्धी भाषेच्या पलीकडचा आहे या वाक्याचा तुकाराम महाराजांच्या दृष्टिकोनातून अर्थ लावताना आपण त्यांच्या आध्यात्मिक दृष्टिकोनाच्या केंद्रस्थानी असलेल्या गहन विचारांना स्पर्श करतो. तुकारामांच्या मते परमेश्वर ही कोणतीही मूर्त संकल्पना, मूर्ती किंवा मनाने मानवी मनाने रचलेली प्रतिमा नाही, तर तो एक अनुभव आहे जो बुद्धी आणि भाषेच्या मर्यादांपलीकडे आहे. परमेश्वर हा शब्दांनी बांधता न येणारा, विचारांनी पकडता न येणारा आणि मनाने समजण्यापलीकडचा अनुभव आहे. संत तुकाराम महाराज सांगतात की मानवी बुद्धी ही नेहमीच विश्लेषण, विभागणी, तर्काच्या मर्यादेत अडकलेली असते. ती परमेश्वराला समजण्याचा प्रयत्न करते, परंतु परमेश्वर हा बुद्धीच्या कक्षेच्या पलीकडे आहे. तो एक असीम, अनंत, सर्वव्यापी सत्य आहे, ज्याला शब्दात पकडणे अशक्य आहे. भाषा ही मानवनिर्मित साधन आहे जी आपल्या अनुभवांना मर्यादित स्वरूपात व्यक्त करते, परंतु परमेश्वर हा अनुभव इतका विशाल आहे की तो कोणत्याही भाषेच्या चौकटीत बसू शकत नाही. तुकारामांच्या शिकवणीनुसार परमेश्वराला जाणण्यासाठी बुद्धी आणि भाषा सोडून शांततेच्या गहन अवस्थेत उतरावे लागते. ध्यान ही ती अवस्था आहे जिथे मन शांत होते आणि व्यक्ती परमेश्वराच्या सानिध्यात एकरूप होते. तुकारामांचा असा विश्वास आहे की परमेश्वर हा प्रत्येक व्यक्तीच्या अंतर्मनात सुप्त स्वरूपात आहे, तो बाहेर शोधण्याची गरज नाही.
तर स्वतःच्या आत डुबकी मारून त्याचा अनुभव घ्यावा लागतो. हा अनुभव शब्दातीत आहे, कारण तो केवळ अनुभवला जाऊ शकतो, वर्णन केला जाऊ शकत नाही. म्हणूनच परमेश्वराला जाणण्यासाठी बुद्धी आणि भाषेच्या मर्यादांपासून मुक्त होऊन शुद्ध चेतनेच्या अवस्थेत पोहोचणे आवश्यक आहे. तुकाराम महाराजांच्या मते परमेश्वर हा जीवनाचा स्रोत, प्रेम, आनंदाचा अथांग सागर आहे, जो प्रत्येक क्षणी आपल्यात आणि आपल्या सभोवती आहे. परमेश्वराचे स्वरूप अनंत आहे आणि मानवी बुद्धी ही मर्यादित आहे. विज्ञान आणि तर्क यांच्या आधारावरही आपण विश्वाच्या उत्पत्तीचा आणि त्याच्या गहनतेचा पूर्णपणे उलगडा करू शकत नाही. तुकाराम महाराज येथे हेच सांगतात की परमेश्वराच्या महिम्याला मानवी भाषा आणि बुद्धी पूर्णपणे समजू शकत नाही. यामुळे भक्ती मार्गात बुद्धीपेक्षा भाव आणि श्रद्धा यांना प्राधान्य दिले जाते. ठाईंची हे काया ठेविली चरणी, आता ओवाळूनी काय सांडू. तुकाराम महाराज इथे सांगतात की त्यांनी त्यांचे संपूर्ण शरीर परमेश्वराच्या चरणी अर्पण केले आहे. आता त्यांच्याकडे असे काहीच उरले नाही जे ते परमेश्वराला अर्पण करू शकतील. ओवाळूनी काय सांडू हा प्रश्न त्यांच्या पूर्ण शरणागतीचा, आत्मनिवेदनाचा द्योतक आहे. इथे भक्ती मार्गातील परमोच्च शरणागतीचा संदेश आपल्याला दिला गेला आहे. संपूर्ण आत्मसमर्पण म्हणजे केवळ भौतिक गोष्टीच नव्हे, तर स्वतःचा देह, मन, आत्मा परमेश्वराला अर्पण करणे. तुकाराम महाराजांनी इथे भक्तीचा आदर्श मांडला आहे, जिथे भक्त स्वतःला पूर्णपणे परमेश्वराच्या हवाली करतो, स्वतःचा अहंकार, इच्छा, स्वत्व सोडून देतो. ही शरणागती भक्ती मार्गातील सर्वोच्च अवस्था आहे, जिथे भक्त आणि परमेश्वर यांच्यातील द्वैत नाहीसे होते.
तुकारामांच्या दृष्टिकोनातून जिथे भक्त स्वतःला पूर्णपणे परमेश्वराच्या हवाली करतो आणि स्वतःचा अहंकार, इच्छा, स्वत्व सोडून देतो. या वाक्याचा अर्थ गहन आणि आत्मिक आहे. तुकाराम महाराजांसाठी भक्ती म्हणजे पूर्ण समर्पण, जिथे व्यक्ती स्वतःला पूर्णपणे विश्वाच्या प्रवाहात वाहून देते. हे समर्पण म्हणजे केवळ बाह्यकृती नव्हे, तर अंतर्मनाची संपूर्ण शरणागती आहे, जिथे अहंकार आणि वैयक्तिक इच्छांचा त्याग होतो. इच्छांचा त्याग हा देखील त्या प्रक्रियेचा महत्त्वाचा भाग आहे. तुकाराम महाराज सांगतात की इच्छा या मनाच्या बंधनातून निर्माण होतात आणि त्या माणसाला सतत भविष्य आणि भूतकाळात गुंतवून ठेवतात. समर्पणाद्वारे भक्त या बंधनातून मुक्त होतो, वर्तमानात जगतो. स्वत्व सोडणे म्हणजे स्वतःला एका मर्यादित ओळखीपासून मुक्त करणे, विश्वाच्या असीमतेत विलीन होणे. तुकाराम महाराजांच्या दृष्टिकोनातून हे समर्पण म्हणजे स्वतःला परमेश्वराच्या हातात सोपवणे नव्हे, तर स्वतःला विश्वाच्या संपूर्णतेत विसर्जित करणे आहे. ही अवस्था केवळ भक्तीच नव्हे, तर ध्यान आणि प्रेम यांचा संगम आहे, जिथे भक्त स्वतःच परमेश्वर बनतो. अशा समर्पणातच खरे स्वातंत्र्य, आनंद आहे. आधुनिक मानसशास्त्रातही लेटिंग गो, सोडून देणे या संकल्पनेवर जोर दिला जातो. जेव्हा आपण आपल्या इच्छा, अपेक्षा, अहंकार सोडतो तेव्हा मनाला शांती मिळते. तुकाराम महाराज इथे हेच सांगतात की सर्वस्व परमेश्वराला अर्पण केल्याने भक्ताला मुक्ती मिळते. ही मुक्ती म्हणजे केवळ आध्यात्मिकच नव्हे, तर मानसिक, भावनिक मुक्ती देखील आहे. उदाहरणार्थ, जर आपण एखाद्या गोष्टीवर अति नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा तेव्हा तणाव वाढतो. पण जेव्हा आपण परमेश्वरावर विश्वास ठेवून गोष्टी सोडून देतो तेव्हा आपले मन शांत होते. नाही भाव ऐसा करू तुझी सेवा, जीव वाहू देवा तोही तुझा.
तुकाराम महाराज म्हणतात की त्यांच्याकडे असा कोणताही भाव नाही ज्याद्वारे ते परमेश्वराची खरी सेवा करू शकतील. त्यांचा जीव, आत्मा हा देखील परमेश्वराचाच आहे, त्यामुळे तो अर्पण करणेही अपुरे आहे. इथे भक्तीतील नम्रता, परमेश्वराच्या सर्वव्यापीपणाचा स्वीकार केलेला आपल्याला दिसतो. तुकाराम महाराज आपल्याला सांगतात की भक्ताकडे स्वतःचे असे काहीच नाही जे तो परमेश्वराला देऊ शकेल, कारण कारण सर्व काही परमेश्वराचेच आहे. ही भावना भक्ती मार्गातील सर्वं विश्वेन सन्नादती, सर्व काही परमेश्वरातून उत्पन्न होते या तत्वाशी जुळते. भक्ती ही केवळ ब्रह्मबाह्य कर्मकांड नाही, तर अंतःकरणातील प्रेम आणि समर्पण आहे. तुकाराम यांच्या दृष्टीने भक्ती ही अंतःकरणातील शुद्ध प्रेम आहे, जे कोणत्याही अपेक्षेशिवाय, बंधनाशिवाय, अहंकाराच्या प्रदर्शनाशिवाय उद्भवते. हे प्रेम एखाद्या व्यक्ती, गुरु, परमात्मा किंवा अगदी संपूर्ण विश्वाशी जोडले जाऊ शकते. भक्ती ही मनाची अशी अवस्था आहे जिथे मीपणा विसरला जातो आणि केवळ केवळ प्रेमाचा प्रवाह वाहतो. तुकारामांच्या मते बाह्य कर्मकांड हे केवळ साधन असू शकतात, परंतु ते भक्तीचे मूळ नाहीत. जर कर्मकांडात अंतःकरणाचा सहभाग नसेल तर ते रिकामे आणि निरर्थक ठरतात. खरी भक्ती तेव्हाच साकार होते जेव्हा मन प्रेमाने आणि समर्पणाने भरलेले असते, जिथे भक्त स्वतःला पूर्णपणे विसरतो, केवळ केवळ प्रेमात विलीन होतो. संत तुकाराम महाराजांसाठी भक्ती ही एक अवस्था कशाची आहे? उत्सवाची अवस्था आहे, जिथे जीवनातील प्रत्येक क्षण प्रेमाने, आनंदाने जगला जातो. ही भक्ती कोणत्याही मंदिरात, पूजेत, नियमात अडकत नाही. ती प्रत्येक श्वासात, प्रत्येक कृतीत, प्रत्येक भावनेत व्यक्त होते. अशी भक्ती व्यक्तीला स्वतःच्या आत्म्याशी जोडते, जीवनाला एक नवीन अर्थ देते.
इथे आपल्याला सर्वस्व परमेश्वराचे आहे ही जाणीव करून दिल्या गेलेली आहे. विज्ञानाच्या दृष्टिकोनातून आपण विश्वातील ऊर्जा आणि पदार्थाचा एक भाग आहोत. आपले शरीर, मन आणि आत्मा हे विश्वाच्या अनंत ऊर्जेचा एक अंश आहे. तुकाराम महाराज इथे हेच सांगतात की आपला जीव देखील परमेश्वराचाच आहे, त्यामुळे त्याला अर्पण करण्यात काही विशेष नाही. ही जाणीव आपल्याला अहंकारापासून मुक्त करते. मज माझे काही न दिसे पाहता, जे तुझ अनंता समर्पावे. तुकाराम महाराज आपल्याला इथे सांगतात की जेव्हा ते स्वतःकडे पाहतात तेव्हा त्यांना तेव्हा त्यांना स्वतःचे असे काही दिसतच नाही जे ते परमेश्वराला अर्पण करू शकतील. सर्व काही सर्व काही परमेश्वराचेच आहे. इथे भक्ती मार्गातील अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे, या वेदांती तत्वाशी हा चरण जोडला जाऊ शकतो. तुकाराम महाराज इथे सांगतात की भक्त आणि परमेश्वर यांच्यातील भेद हा मायावी आहे. जेव्हा भक्त स्वतःचा अहंकार सोडतो तेव्हा त्याला जाणवते की सर्व काही परमेश्वराचेच आहे. ही जाणीव भक्ती आणि ज्ञानमार्ग यांचा संगम दर्शवते. तुकाराम महाराज यांच्या दृष्टिकोनातून जेव्हा भक्त स्वतःचा अहंकार सोडतो तेव्हा तो स्वतःला परमेश्वराशी एकरूप करतो. अहंकार हा एक पडदा आहे जो माणसाला विश्वातील सत्यापासून वेगळे ठेवतो. संत तुकाराम म्हणतात की अहंकाराच्या विसर्जनातच खरी भक्ती आहे. जेव्हा भक्त स्वतःला विसरतो तेव्हा त्याला जाणीव होते की सर्व काही परमेश्वराची आहे. हा देह, मन, भावना, विश्वातील प्रत्येक कण, ही जाणीव भक्ती आणि ज्ञानमार्गाचा संगम आहे, कारण ती मनाला आत्म्याच्या गाभ्यापर्यंत घेऊन जाते.
संत तुकारामांच्या मते भक्ती म्हणजे प्रेमाचा पूर्ण समर्पणाचा मार्ग, तर ज्ञानमार्ग म्हणजे सत्याचा शोध. जेव्हा भक्त अहंकार सोडतो तेव्हा तो प्रेमात बुडतो आणि सत्याची अनुभूती घेतो. ही अवस्था आहे जिथे मी आणि तो यांच्यातील भेद मिटतो. तुकाराम महाराज सांगतात, ही जाणीव म्हणजे ध्यानाची पराकाष्ठा, जिथे भक्त परमेश्वरात विलीन होतो. हा संगम भक्तीच्या भावनेला आणि ज्ञानाच्या स्पष्टतेला एकत्र आणतो, जिथे व्यक्ती विश्वाशी एकरूप होऊन परम आनंद अनुभवते. अशा जाणीवेतच जीवनाचे खरे रहस्य उलगडते आणि माणूस स्वतःला परमेश्वराचा अंश म्हणून ओळखतो. आधुनिक विज्ञानातही आपण पाहतो की आपले शरीर आणि मन हे विश्वातील मूलभूत घटकांचे संयोजन आहे. आपण स्वतःला स्वतंत्र समजतो, पण खरे तर आपण विश्वाच्या एकतेचा भाग आहोत. तुकाराम महाराज येथे हेच सांगतात की भक्ताकडे स्वतःचे असे काहीच नाही, कारण सर्व काही परमेश्वराचं आहे. ही जाणीव आपल्याला अहंकारापासून मुक्त करते, परमेश्वराशी एकरूप होण्याचा मार्ग दाखवते. तुका म्हणे आता नाही मज थार, तुझे उपकार फेडावया. तुकाराम महाराज म्हणतात की आता त्यांच्याकडे असे काहीच उरले नाही ज्याद्वारे ते परमेश्वराच्या उपकारांची परतफेड करू शकतील. परमेश्वराने त्यांच्यावर केलेले उपकार इतके मोठे आहेत की त्याची परतफेड करणे अशक्य आहे. इथे परमेश्वराच्या कृपेचा आणि भक्ताच्या कृतज्ञतेचा सुंदर संगम झालेला आपल्याला दिसून येतो. तुकाराम महाराज येथे परमेश्वराच्या अनंत कृपेचा स्वीकार करतात, आपली असमर्थता व्यक्त करतात. ही कृतज्ञता आणि नम्रता भक्ती मार्गातील महत्त्वाचे गुण आहेत. परमेश्वराची कृपा ही कर्जासारखी नाही जी परतफेड करता येते, तर ती अनंत आणि निस्वार्थी आहे.
परमेश्वराची कृपा ही अशी अनंत आणि निस्वार्थी शक्ती आहे जी जी संत तुकाराम महाराज यांच्या दृष्टिकोनातून जीवनातील सर्वात गहन सत्यापैकी एक आहे. संत तुकाराम म्हणतात की परमेश्वराची कृपा ही काही मिळवण्याची वस्तू नाही जी परतफेडीच्या अपेक्षेने येते. ती एक नैसर्गिक, अमर्याद प्रेमाने परिपूर्ण ऊर्जा आहे जी प्रत्येकाच्या अंतःकरणात सतत वाहत असते. ही कृपा स्वीकारण्यासाठी मन मोकळे, नम्र आणि शुद्ध असावे लागते. तुकारामांच्या मते ही कृपा आपण कमावलेली नसते, तर ती परमेश्वराची स्वयंस्फूर्त भेट आहे, जी आपल्या कर्मावर अवलंबून नसते. ती आपल्या प्रत्येक श्वासात, प्रत्येक क्षणात उपस्थित आहे. फक्त आपल्याला ती अनुभवण्यासाठी जागृत व्हावे लागते. ही कृपा स्वीकारण्याचा मार्ग म्हणजे आत्मसमर्पण, कृतज्ञता. संत तुकाराम महाराज सांगतात की जेव्हा आपण अहंकार सोडतो आणि स्वतःला विश्वाच्या प्रवाहात सोपवतो, तेव्हा ही कृपा आपल्या संपूर्णपणे प्रगट होते. ती काही बाह्य गोष्ट नाही, तर आपल्या आत्म्याचा मूळ स्वभाव आहे. परमेश्वराची कृपा ही जीवनाला अर्थ देणारी, मुक्त करणारी, प्रेमाने ओतप्रोत भरलेली आहे. ती अनुभवण्यासाठी फक्त फक्त स्वतःला मोकळे करावे लागते. मानवी जीवनात आपण अनेक गोष्टींसाठी इतरांचे आभारी असतो. माता पिता, गुरु, निसर्ग, समाज, पण या सर्वांचा मूळ स्रोत परमेश्वर आहे. तुकाराम महाराज इथे सांगतात की परमेश्वराच्या कृपेची परतफेड करणे अशक्य आहे, कारण कारण सर्व काही त्याचेच आहे. ही जाणीव आपल्याला कृतज्ञ राहण्याची शिकवण देते, आपल्या जीवनात नम्रता आणते. संत तुकाराम महाराजांचा हा अभंग भक्तिमार्गातील शरणागती, नम्रता याचा सुंदर संदेश देतो. हा अभंग आपल्याला सांगतो की परमेश्वराच्या अनंततेचा स्वीकार करून आपण आपले संपूर्ण जीवन त्याला समर्पित करावे.
यामुळे आपण केवळ आध्यात्मिकदृष्ट्याच नव्हे तर मानसिक, भावनिकदृष्ट्याही समृद्ध होतो. दैनंदिन जीवनात या अभंगातील तत्वांचा अवलंब केल्यास आपण तणावमुक्त, सकारात्मक आणि परमेश्वराशी एकरूप जीवन जगू शकतो. हा अभंग आपल्याला शिकवतो की भक्ती ही केवळ कर्मकांड नाही तर ती जीवन जगण्याची एक कला आहे. तुकाराम महाराजांच्या शब्दातून आपल्याला परमेश्वराच्या कृपेची आणि आपल्या जीवनातील त्याच्या उपस्थितीची जाणीव होते. या अभंगाचा संदेश आपल्या जीवनात अंमलात आणून आपण खऱ्या अर्थाने परमेश्वराशी एकरूप होऊ शकतो. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.